रुक्मिण राग सकाळच्या पारी रुक्मिण राग राग देव त्याच्या माग विनंती करीतात. मला जायाचं पंढरीला, मला जायाचं पंढरीला. सकाळच्या नारंदाची आली फेरी, सारी पंढरी तुमच्यावरी, सारी पंढरी तुमच्यावरी. देवा तुमचे कळाले मन, बसा घेऊन सत्यभामाला मांडीवर. नाशिक तीर्मुक्षर दोन्ही तीर्थ घरी तुका आंघोळ करी. सारी पंढरी तुमच्यावरी, सारी पंढरी तुमच्यावरी. देवा तुमचे कळाले मन, बसा घेऊन सत्यभामाला मांडीवर. रुक्मिण माता बोलती आता पाठ झाली, उठा की देवा कराई आंघोळ. रुक्मिण माता बोलती आता पाठ झाली, देवा उठा की कराई आंघोळ. कामन देवा गुळगुळ, कामन देवा गुळगुळ. चांदीच सोन्याचं गंगाळ, चांदीचं पाणी वाये जुळजुळ. सोन्याचं गंगाळ, चांदीचं पाणी वाये जुळजुळ. रुक्मिण माता बोलती आता पाठ झाली, देवा उठा की कराई आंघोळ. कामन देवा गुळगुळ, कामन देवा गुळगुळ. लायाची दुरडी दयाची हांडी तुकाची तळमळ. लायाची दुरडी दयाची हांडी तुकाची तळमळ. रुक्मिण माता बोलती आता पाठ झाली, देवा उठा की कराई आंघोळ. देवा उठा की कराई आंघोळ. कामन देवा गुळगुळ, कामन देवा गुळगुळ. येत असेल की पंढरीच्या वाट पतंगाचे भा नका काही.